हाय फ्रेंड्स वेलकम बॅक टू द ग्रेटेस्ट फॅशन नो सध्याचे चांदीचे पैंजन हे खूपच फॅशनमध्ये आहेत डेली यूजसाठी जर तुम्ही नवीन पैंजन घेणार असाल तर असे फॅन्सी आणि लाईट वेट पैंजन घ्या जेणेकरून खूपच मॉडर्न आणि दिसायलाही फारच अट्रॅक्टिव्ह दिसतात ह्यामध्ये प्लेन डिझाईन्सचे सुद्धा आहेत तसेच वेगवेगळे कलर बीड्स वेगवेगळे कलरचे मेनाकाम देखील केलेले आहे तसे वेगवेगळे ट्रेंडिंग आणि युनिक पॅटर्नचे सुद्धा आहेत तुम्ही पार्टीज फंक्शन्समध्ये घालण्यासाठी असे डिझायनर घेऊ शकता किंवा डेली घेणार असाल तर प्लेन सिम्पल घेऊ शकता अतिशय लाईट वेट आणि दिसायलाही फारच अट्रॅक्टिव्ह दिसतात अतिशय सुंदर आणि लाईट वेट आहेत जे डेली यूजसाठी अगदी परफेक्ट लुक देतात ह्यामध्ये क्लासिक आणि युनिक पॅटर्न असल्यामुळे दिसायलाही फारच सुंदर दिसतात जर डेल्यूजसाठी घेणार असाल तर तुम्ही तुमच्या जवळच्या सोनाराला दाखवून सेम अशाच डिझाईनची बनवून घेऊ शकता अतिशय सुंदर आणि फॅन्सी डिझाईन्स आहेत असे कलरफुल मीना केलेले पैंजनसुद्धा फारच अट्रॅक्टिव्ह दिसतात सध्या असे लेटेस्ट पिकॉक डिझाईनसुद्धा सुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत अतिशय सुंदर आणि वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा